मॅम, आज या ठिकाणी येऊन तुम्ही अधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतली आणि या सविस्तर बैठकीत तुम्ही नेमकं कुठल्या गोष्टींची चाचपणी केली?
कसं आहे की मी आत्ता IGR ऑफिसला आले होते आणि इथे जे IGR स्वतः आहेत त्यांच्याशी माझी बैठक झाली. आत्ताच्या घटकेला मला काही गोष्टी त्यांना ज्या सांगायच्या होत्या आणि कायद्याने दाखवायच्या होत्या त्या मी त्यांना पूर्णपणे दाखवलेल्या आहेत. जसं स्पेसिफिक रिलीफ ॲक्टचे काही सेक्शन्स आहेत, रजिस्ट्रेशन ॲक्टचे जे सेक्शन्स आहेत 2008च्या ॲक्टचे, की हा व्यवहार जो आहे तो दोन व्यक्ती आपसात रद्द करू शकत नाहीत. आणि मी त्यांना एवढीही ताकीद दिली की हा जर व्यवहार रद्द करणार किंवा तुम्ही कॅन्सलेशन केलं तर तुम्हाला ॲज सरकार आणि ॲज इंडिव्हिज्युअल ऑफिसर्स मी लिगली लायबल ठरवून कोर्टात ड्रॅग करेन. कारण आत्ताच्या घटकेला ॲक्ट सरळ सरळ म्हणते की ज्या व्यक्तींनी फ्रॉड केलं ती व्यक्ती कधीही व्यवहार रद्द करू शकत नाहीत. इथे तर सरकारी जमीन होती आणि हे जर रद्द करण्याचा घाट आत्ता सरकार पूर्ण रद्द हे करण्यासाठी करत असेल तर बिलकुल चालवून देणार नाही. This has to be done. जे कलेक्टर आहेत किंवा रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत त्यांनी कोर्ट मूव्ह करून क्रिमिनल लायबिलिटी जी आहे ती पिन डाऊन करून मगच हा व्यवहार रद्द होईल. एवढंच नाही तर आता जो FIR झाला आहे तर आत्ताच्या घटकेला सांगितलं गेलं की दोन व्यक्तींविरुद्ध केला, तसं करता येत नाही. कायद्याने ज्या दोन पार्टीज आहेत त्या पार्टीजच्या विरुद्ध FIR होतो. पहिली पार्टी Sheetal Tejwani होती आणि तिच्याबरोबर 272 लोक होते आणि दुसरी पार्टी म्हणजे Amedia Enterprises होती. हे जे आत्ता केलं गेलंय ते जे पोलीस कमिशनर ऑफिसकडनं केलं गेलंय हे बिलकुल खपवून घेणार नाही. FIR has to be clearly against Amedia Enterprises LLP.
पाणी पाणी पाणी
मॅडम, आतापर्यंत मॅडम, पाणी पाणी घे.
मला काय झालंय?
आतमधून बॉटल आणून
नाही, it's okay.
पाणी घे.
एक
मॅडम, एका अर्थाने तुम्ही मागणी करताय की पार्थ पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल व्हावा, कारण ते 99%चे शेअर होल्डर आहेत या कंपनीचे.
कसं आहे की फायनल डिटेल्स जर आपल्याला कोणी सांगितलं पोलिसांनी की आम्ही इन्व्हेस्टिगेशन नंतर करू, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण पहिला व्यवहार जो झाला तो Sheetal Tejwani आणि 272 वर्सेस जो दुसरा पार्ट होता तो Amedia Enterprises LLP होता. तर हा FIR 100% Amedia एंटरप्राइजेसच्या विरोधात होणं गरजेचं होतं. आत्ताच्या घटकेला पार्थला वाचवण्यासाठी हे सगळी यंत्रणा कामाला लागलेली आहे. तर म्हणूनच मी आज यांची भेट घेऊन त्यांना सरळ सरळ सांगितलंय की दोन पार्टीज विरुद्ध होतं, त्याच्यातल्या सगळ्या सेक्शन्स, कायदे सगळे मी आज प्रिंटआउट्स घेऊन आले होते, ते देखील मी सांगितलेत. तर आत्ता कसं आहे की वेगवेगळ्या समित्या काम करतायत. एक समिती आहे ती मोठी समिती आहे जी आत्ता फक्त दोनच गोष्टींवर काम करणार, की ते जे इन्स्ट्रुमेंट होतं त्याच्यावर स्टॅम्प ड्युटी लागणार की नाही आणि रद्द करण्यासाठी काय करावं लागेल, या दोन गोष्टीवर मोठी समिती करणार. खरगे समिती फक्त महसूल विभागाचं बघणार. तर हे सगळं जे चाललंय ना, तर कसं घोटाळे करून म्हणजे कशी लांबण लावून याच्यातनं मार्ग काढता येईल किंवा पार्थला वाचवता येईल याच्यावरच फोकस आहे. तर म्हणून मला म्हणायचं आहे, यांचा अजित पवारांचा तो बाबल्या आणि दुसऱ्याचा असेल तर कार्टं, हे जे चालू आहे ना हे बंद झालं पाहिजे. कोणीही असो, जर चुकीचं काम केलं असेल त्याला शिक्षाही झाली पाहिजे.
मॅडम, तुम्ही मागणी केली होती.
दुसरं असं, बावधनला रितसर ह्याच आयजीआरने FIR दाखल केली जीडीआरनी, पण अद्याप 8 दिवस 10 दिवस झाले कुठलीही कारवाई पोलीस करत नाही, फक्त तपास चालू आहे असं सांगितलं. कारण तिकडले पिंपरी चिंचवडचे जे CP आहेत ते दादांच्या जवळचे आहेत म्हणून तिकडे काहीच होत नाही असा एक आरोप होतो.
नाही, आता हे मी देखील ऐकलंय की जे CP आहेत ते अतिशय अजित पवारांच्या जवळचे आहेत, म्हणूनच ते सगळा खटाटोप करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतायत. म्हणूनच माझं पहिलं म्हणणं आहे की जोपर्यंत Ajit Pawar पदावर आहेत तोपर्यंत काहीही होणार नाही. पहिलं म्हणजे उपमुख्यमंत्रीपद आणि पुण्याचं पालकमंत्रीपद याचा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. ते वित्तमंत्री म्हणून काम करू शकतात, कारण त्याचा आणि याचा संबंध नाही, पण उपमुख्यमंत्रीपद आणि पालकपद मंत्रिपदाचा त्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे, नाहीतर पुण्याच्या अधिकाऱ्यांची टाप नाहीये की त्यांच्या विरोधात ते कारवाई करू शकतील.
आता तुम्ही इथून पुढचं तुमची मुवमेंट काय असणार आहे?
आत्ताच्या घटकेला मला बऱ्याच अधिकाऱ्यांकडनं बरीच माहिती गोळा करायची आहे आणि उद्या मी एक मोठी पत्रकार परिषद घेणार आहे.
कुठं?
Sheetal Tejwani, शीतल तेज
पुण्यातच मुंबई.
नाही, मुंबईला.
ताई, Sheetal Tejwani,
Kharge समिती समोर तुम्ही कधी जाणार आहे?
खरगे समितीकडे मी अर्ज दिला होता रविवारी, तर मला त्याचं काल उत्तर आलंय की मला गुरुवारी दुपारी 3:30 वाजता त्या समितीपुढे मंत्रालयात बोलवलंय.
मुंबई.
तर मी माझे सगळे जी म्हणणं आहे आणि फॅक्ट्स आहेत विथ my written submission मी त्यांच्यापुढे सादर करणार.
उद्याची पत्रकार परिषद पुण्यात घेणार आहे की?
मुंबईत सांगितलं ना त्यांना.
उद्याची मुंबईला.
Sheetal Tejwani यांनी
मग आजचं तुमचं पुण्यातलं मुवमेंट बऱ्यापैकी आता अधिकाऱ्यांना भेटणार.
कोर्टात.
खूपशा अधिकाऱ्यांना अजून भेटायचं बाकी आहे.
शीतल तेजवानींनी जे क्रिमिनल रिट पिटिशन फाईल केलंय त्याच्यात त्यांनी असं सांगितलंय की जो व्यवहार झालाय तो दिवाणी स्वरूपाचा आहे, त्याच्यात माझा कुठलाही रोल नाही.
आणि मग त्यांनी बऱ्याच FIRs त्याच्यात जोडल्या आहेत. एकंदरीत क्रिमिनल रिट पिटिशनमध्ये असं दिसतंय की त्यांचं म्हणणं आहे की माझा कुठलाच या व्यवहाराशी संबंध नाही. पुणे पोलिसांनी जरी त्यांना नोटीस स्लॅप केली असेल तरी अजूनही त्या समोर येत नाही आहेत किंवा आणि त्यांची पार्श्वभूमी जर बघितली तर त्यांचे पती पण अनेक घोटाळ्यांमध्ये समाविष्ट आहेत. त्यामुळे त्यांचाही रोल सस्पिशियस वाटतो तुम्हाला?
आतमध्ये सुद्धा राहिले.
प्रचंड सस्पिशियस वाटतो. Sheetal Tejwani यांचा रोल नुसताच सस्पिशियस नाही, तर या फ्रॉडच्या मास्टर माइंड जर आपण म्हटलं तर त्या Sheetal Tejwani आहेत. आणि त्यांनी जर असं पिटिशन मूव्ह केलं असेल, असं सांगायला की हे फक्त सिव्हिल गुन्हे आहेत, तर हे सिव्हिल गुन्हे नाहीत. त्याच्यातले लागणारे सगळे सेक्शन्स हे फ्रॉडचे आहेत आणि त्याच्यात क्रिमिनल लायबिलिटी त्यांच्यावर नक्कीच पिन होणार आहे.
त्यांच्याकडे अशी एक माहिती मिळते, अनेक अशा वतनातल्या जमिनीचे पॉवर ऑफ अटर्नी आहेत, म्हणजे सगळे नेक्सस आहे सगळे बेसिकली.
मला आता काही काही जी माहिती मिळते की त्याच्यात अफाट जमिनींचे पॉवर ऑफ अटॉर्नी त्यांनी जमा करून ठेवले आहेत आणि मला तर वाटतं त्या लोकांना सुद्धा माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा आमच्यापर्यंत संपर्क करावा आणि जेवढ्या जेवढ्या अशा जमिनी असतील ज्या पुण्यात फ्रॉड झाल्या असतील त्याची माहिती माझ्यापर्यंत किंवा इथले पुण्याचे Vijay Kumbhar आहेत त्यांच्यापर्यंत लोकांनी जमा करावे अशी विनंती मी लोकांना करते. कारण या सगळ्या जमिनी फार मोठ्या प्रमाणात त्याच्यात अंधाधुंद झाली आहे. अनेक प्रायव्हेट लँड्समध्ये सुद्धा कमी किमतीत दिल्या गेल्या आहेत, काही याच्यात बरेच मोठे फ्रॉड झाले आहेत. <coughs> लोकांना विनंती आहे की त्यांनी पुढे येऊन हे सगळे आम्हाला सांगावे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.